नमस्कार मित्र, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. यंदा गणपतीला आपण गावी गेलेलो नाही आणि मला यंदा मुंबईचे गणपती बऱ्याच वर्षाने बघायचे आहेत. बऱ्याच वर्ष आले आम्ही गणपती मुंबईतले बघितले नाहीत, कारण आपण वेळेत गणपतीला गावी जातो, दरवर्षी गावी जातो. यंदा म्हटलं थोडंसं आपली बेबी पण आहे आणि गणपतीला जाऊया म्हटलं गावाला, मुंबईत थांबूया. हाय कर हाय कर सगळ्यांना हाय. या गणपती
या गणपती बघायला.
हां, आम्ही चाललोय गणपती बघायला.
आम्ही पण चाललोय गणपती बघायला.
शाबाश. तर मित्रो, काय पब्लिक फुल आहे, लाईन लागली गेली, मागे सुद्धा पब्लिक भरपूर आहे. रात्रीचे जवळजवळ सव्वा अकरा वाजून गेलेले आहेत आणि आता पब्लिक खरं तर लाईनीत आली आहे. मित्र, ब्रिजवरनं चिंतामणीचा लुक बघतोय आपण आणि पब्लिक गणपती दर्शनासाठी आलेली पब्लिक बघा पुढे किती आहे. ओके, मागे सुद्धा हा सीन आहे. आपण आता जरा चिंतामणीच्या मंदिर ही दर्शनाची लाईन इकडे आहे. चल दादा, बाजूला बाजूला दादा. हा चिंतामणीचा मंडप आहे आणि आपण इकडे जाणार आहोत. आता चिंतामणीचा मुखदर्शनच घेणार आहोत, कारण लाईन मोठी आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे. ओके दीदी, कसं वाटलं? दीदी कसं वाटलं? मित्र, खूप गर्दी असल्याने आपण चिंतामणी दर्शन न घेता डायरेक्ट तेजुकायला चाललोय. बोल पुढे बोल. मोरया. जय.
तर अपेक्षित पण नव्हतं दर्शन, अशा पद्धतीचं दर्शन झालं. खूप म्हणजे ॲक्च्युली खूप झोप आली होती हिला आणि थांबणे थांबायला तयार नव्हतं, तरी पण म्हटलं चला यार ट्राय करूया, पहिल्यांदा बरेच वर्षांनी ट्राय करूया. खूप छान, मस्त. Thank you thank you Bappa, thank you thank you thank you. मित्र, आपण आलो तेव्हा वाजले होते साडे अकरा आणि आता रात्रीचे अडीच वाजलेत आणि अडीच वाजता आजचा पहिला दिवस आहे, म्हणजे गणपतीचा पहिला दिवस आहे आणि अडीच वाजताची गर्दी बघा. आता आपण लालबागच्या राजाच्या बाजूला, गेटच्या बाजूला आहे आपण आणि तिथेही अडीच वाजताची गर्दी आहे, पहाटे मध्यरात्री अडीच वाजता, म्हणजे पहिल्याच दिवशी ग दर्शनासाठी उसळलेली ही गर्दी बघा. जबरदस्त, जिकडे तिकडे पाहा तिकडे गर्दीच गर्दी गर्दीच गर्दी गर्दीच गर्दी. ओके, लालबागच्या राजाच्या दर्शन मुखदर्शनासाठी आपण जात होतो, पण आतल्या मंडळींनी सांगितलं की तुम्हाला दर्शन मिळेपर्यंत जवळजवळ पहाट होईल, त्याच्यामुळे आपण आता बाहेरूनच बाप्पाला नमस्कार केलेला आहे. बाहेरूनच बाप्पाला नमस्कार करून आपण आता चाललोय चिंतामणीकडे. एकदा पहिल्यांदा आलो आपण चिंतामणीच्या मंडपात आलो होतो, पण गर्दी खूप होती आणि आम्हाला जजमेंट येत नव्हती. आता थोडीशी जजमेंट आली आणि आपण आता चिंतामणीचं दर्शन घेऊनच जाऊया. हा ना दीदी?
हा.
आम्ही आता चिंतामणीचं दर्शन घेऊनच जाण्याचा विचाराधीन आहोत. आता पुन्हा एकदा चिंतामणीच्या मंडपात आलोय आपण, बघूया काय म्हणतो.
चिंतामणीचं दर्शन सुद्धा एवढा मस्त झालंय की आम्हाला म्हणजे एक मस्त म्हणजे आज बाप्पा पावला आम्हाला, खूप खुश आहे. खूप वर्षाने म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस वर्ष वीस एक वर्षानंतर मी मुंबईतले गणपती बघण्यासाठी आलो होतो आणि यंदा आम्ही फॅमिली सहित आहे पूर्ण. खूप भारी वाटलं आणि दर्शन खूप भारी झालं. Thank you Bappa, thank you thank you thank you. आणि हा सगळा क्राऊड आहे, क्या बात आहे. मित्र, आता आपण चाललोय रंगारी पथक काळा चौकीचा गणपती बघायला. खरं तर मी जवळजवळ खूप वीस वीस बावीस वर्षानंतर मी गणपती बघण्यासाठी रात्रीचा बाहेर पडलोय. ज्यावेळेस वडाळ्यात राहत होतो त्यावेळेस आपण अख्ख्या रात्रभर गणपती फिरत असायचो. म्हणजे लालबाग प परळमधून सुरुवात व्हायची, लालबागमधून जी सुरुवात व्हायची चिंचपोकळीपासून ती सरळ ज म्हणजे जवळजवळ G S B S Parel वगैरे करत जी एस बी एस माटुंगापर्यंत जायचो.
मित्रहो, रात्री साडे अकरापासून सकाळी साडेचारपर्यंत माझी मुलगी गणपती बघण्यासाठी प लालबागपासून म्हणजे चिं-, चिंचपोकळीच्या स्टेशनपासून अगदी परळपर्यंत आम्ही चालत होतो आणि दर्शन घेत होतो. आणि ह्या पाच तासात आम्ही पाच ते सहा गणपती, लालबागच्या राजाला खूप गर्दी असते सगळ्यांना माहिती आहे, पण इतर पाच ते सहा गणपती आम्ही एवढ्या लाईनीतून कसे पार केले असतील, बाप्पाची कृपा. आणि खूप प्रत्येक वेळेस आम्हाला कोणतरी भेटायचं नाही, आतमध्ये सोडण्यासाठी मदत करायचं. Thank you बाप्पा, तू फावलाच म्हणायचं. धन्यवाद. परळचा राजा बघून आता मी बाहेर आलो आहे. परळच्या राजाच्या बाहेरच्या एक्झिटच्या ठिकाणी ठिकाणी आहे, एंट्रीच्या ठिकाणी आहे. आणि हा व्हिडिओ म्हणजे पहिल्याच दिवशी उसळलेली गर्दी पाहून आम्ही सुद्धा फारावून गेलो होतो, कारण पहिला दिवस होता आणि खूप सारी गर्दी होती. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. दीदीला झोप अनावर झाली आता, है ना? चला बाय, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बोल बाय कर.